एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सर्वात महत्त्वाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी जे एकंदरीत जे विविध सरकार दरवर्षी दरवेळेस मागणी करीत असतात, दरवर्षी दर 5 टर्मला या ठिकाणी जे आहे ते बोलत असतात की जे आहे कर्जमुक्ती होईल, 100% कर्जमुक्ती होईल. मात्र 100% कर्जमुक्ती करणे या ठिकाणी जे आहे कोणत्याही सरकारला जमत नाही. सध्या या सरकारने सुद्धा जे आहे कर्जमुक्ती योजनेसंदर्भात बहुतांश वेळेस जे आहे गप्पा गोष्टी केलेल्या आहे. मात्र अजून बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांना कर्जमाफीचा फायदा मिळालेला नाही. जवळपास 6,500 कोटींची कर्जमाफी करणार असल्याची बातमी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मात्र आता एकंदरीत बघितलं तर कधी निम्मा पैसे मिळतील आणि शेतकरी मित्रांची कर्जमाफी कधी होईल हे सांगणं सध्या अवघडच आहे. त्याचप्रमाणे धानासाठी 20,000 रुपयाचा बोनस सरकारने जाहीर केलेला आहे, असं देऊ ते म्हणतात, मात्र आता कधी मिळेल ते सुद्धा सांगू शकत आहे. 6,500 कोटींची कर्जमाफी जे आहे लवकरात लवकर करणे गरजेचे आहे आणि झालीच तर शेतकऱ्यांना फायदा होईल. धन्यवाद.